नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आपण बनवतोय मुगाच्या डाळीचे वडे. त्यासाठी आपण मुगाची डाळ रात्रभर पाण्यात भिजून ठेवली होती आणि सकाळी त्यातील सर्व पाणी काढून घेतलं, कारण वड्यासाठीचं लागणारं पीठ थोडं घट्टसर हवं असतं. ही मुगाची डाळ आता मिक्सरमधून आपण थोडी वाटून घेतली आहे. आज आम्ही 1 किलो मूग डाळीचे वडे करत आहोत. वड्यांच्या मसाल्यासाठी आपण घेतले आहेत काही मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. मला पण तुमच्यासोबत वडे करायचे ह्या हट्टाने माझं पिल्लू पुन्हा एकदा रुसून बसलं होतं.
ए चिमण्या, हा असं का? ए पोराला बोलायचं नाही हा, फटकी देईन मग मी, नाही तर मग.
हम्म. आणि शिवाय त्यांनी ते बनवलेलं आहे का?
हो, आणि त्यांनीच बनवलं, तुला कळत नाही का?
हं.
चल उठ आता, चल चल, झालं, उठ जा बाहेर.
आणि तुला आहे ना जास्ती बोलत जा इथून पुढं.
चल. हो हो हो, आमचं हुशार असतं. चला, त्याला काय पाहिजे आता?
केलं.
वड्यांसाठी लागणारा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता संपूर्ण मसाला कोथिंबीर घालून आपण एकजीव करून घेतोय. एका प्लास्टिक पेपरवर किंवा फॉइलवर आपण हे वडे काढून घेतले. दर आठवड्याला आपण कुकिंग, ट्रॅव्हल, Vlog, गाणी अशा वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ घेऊन येत असतो. जर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुगाच्या वड्यांची भाजी अगदी उत्कृष्ट होते आणि तुम्ही ते तोंडी लावण्यासाठी तळूनही खाऊ शकता. हे बघा, अगदी कडकडीत वाळवलेले आपले मुगाचे वडे फायनली तयार झालेत.